अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी नवक्रांती ॲग्रो या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओज लगेच पाहता येतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवक्रांती ॲग्रो पंढरपूर यामध्ये आपलं सरचे स्वागत आहे. आता सध्या आपण बघत आहात की बऱ्याच बागा ह्या डाळिंबी रोगामुळे काढून टाकण्यात येत आहेत आणि बऱ्याच भागांवरती हा तेल्या मोठ्या प्रमाणात आहे. तरी ह्या तेल्यामुळे बरेच शेतकरी कंटाळले आहेत आणि बाग काढण्याच्या विचारावरती आहेत. आता आपण बघू शकता की बऱ्याच ठिकाणी तेल्यामुळे भरपूर बागा गेलेल्या आहेत. तसेच आज आपण बघू शकता की तरी 20% बागा ह्या तेलकट रोगामुळे बाग बाधित झालेल्या आहेत. तर ह्याच्यावरती बऱ्याच शेतकऱ्यांनी बरेच प्रयोग केले, बरेच उपाययोजना केल्या, तरी त्यांना रिझल्ट मिळाला नाही. शेवटी त्यांना बाग काढण्याशिवाय कुठलाही पर्याय राहिलेला नाही. अशामध्ये बरेच असे काही शेतकरी आहेत की चांगल्या प्रकारे उत्पन्न घेत आहेत आणि असे बरेच शेतकरी आहेत की त्यांनी तेल्यावरती चांगल्या प्रकारे मात केलेली आहे. त्यासाठी नवक्रांती ॲग्रो हे आपल्यासाठी एक तेल्यावरती एक रामबाण हे औषध घेऊन आलेले आहे. त्याची आपण आज माहिती घेऊया. जसे की बघू शकता, तेले रामबाण हे पूर्णपणे तेलेवरती काम करण्याचं काम करते. तसेच आपल्यामध्ये 1 लिटर आणि 5 लिटर मध्ये तेले रामबाण अवेलेबल आहे. याची फवारणी आपण डाळिंबी बाग धरल्यापासून जर त्या 15 दिवसाला करू शकतो आणि त्याचं प्रमाण आहे लिटरला 5 मिली, म्हणजे 1 लिटर मध्ये आपल्याला 200 लिटर पाणी होते. आणि जर त्या 15 दिवसांनी आपण याची फवारणी घेतल्यानंतर आपल्याला कुठलाही तेलकटपणा झाडावरती दिसून येणार नाही. तसेच ज्या झाडावरती तेलकटपणा आहे तो जाग्यावर स्टॉप करण्याचे ह्या तेले रामबाण काम करतो. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी बाग धरलेली आहे, फळावरती कुठं कुठं तेले दिसायला लागलेलं आहे, त्यासाठी पण आपण तेले रामबाण यूज करू शकता. तेले रामबाण त्यावरती काय काम करतं की जिथं तुमचा तेले आलेला आहे तिथून स्टॉप करण्याचं काम करतं, इतर इतर ठिकाणी पसरू देत नाही. आणि तसेच जो आलेला तेल आहे तो हळूहळू कमी करण्याचा काम करतो. तसेच ही पूर्ण प्रोडक्ट ऑर्गॅनिक पद्धतीने बनवले आहे आणि ह्याचे जबरदस्त रिझल्ट आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता शेतकऱ्यांचे रिझल्ट. असे शेतकरी आहेत की जे 10-10 वर्ष डाळिंबाचे उत्पादन घेत आहेत, पण त्यांना तेल्या रामबाण यूज करत असल्यामुळे एकदाही तेलेची समस्या जाणवली नाही. आणि असे आमच्याकडे रिझल्ट आहेत की ज्या तेलेने गेलेल्या बागा आहेत त्या नेक्स्ट पिकाला बहाराला पूर्णपणे तेल्या रामबाणने त्याच्यावरती काम केल्यानंतर पूर्णपणे तेल्या हा कंट्रोलमध्ये आलेला आहे व त्यांना चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळत आहे. जर याबद्दल तुम्हाला अधिक माहिती असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती माहिती कॉन्टॅक्ट करून माहिती घेऊ शकता. तसेच हे प्रोडक्ट तुम्हाला अवेलेबल ऑनलाईन पद्धतीने मिळून जाईल. तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता, कॉन्टॅक्ट करून तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भेटून जाईल.
अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी नवक्रांती ॲग्रो या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओज लगेच पाहता येतील.